नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जिये ज्याच कामी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. नमस्कार तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कित्येक लढ्या लढून, कित्येक लढ्या लढून, कित्येक बलिदानी देऊन, त्यांची आहुती वाहून शेवटी अखेरीस हे स्वतंत्र आपल्या पदरी पडले आहे. स्वतंत्र या शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते जिने कधी गुलामगिरी पाहिली असेल, कधी गुलामगिरीत राहिली असेल. स्वतंत्र या शब्दाचा मूल्य शब्दात सांगता येणार नाही इतके मोठे आहे. मित्रांनो, आपण सर्वजण तर खूपच नशीबवान आहोत की आपण या स्वतंत्र भारतात जन्म घेतला. या बाकीच्या अडीअडचणी पारतंत्र्याच्या गुलामगिरीच्या बेड्या आपल्या हातात घातल्या गेल्या नाही, याबद्दलही आपण खूपच नशीबवान आहोत. मित्रांनो, भारत, इंडिया, हिंदुस्तान ही नावं तोंडावर जरी आली ना असं रक्त सळसळायला लागतं, आपली मान अभिमानाने उंचावते. जेव्हा तो तिरंगा आपल्या समोर फडकवतो ना, तेव्हा आपल्या मनातील, आपल्या प्रत्येकाच्या मनातील ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखा असतो. किसी ने खूब कहा है, किसी ने खूब कहा है कि हम अपनी जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं. मोहब्बत की इसी मिट्टी को हम हिंदुस्तान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हम हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे, जो दुनिया में दिखाई दे उसे कहते हैं खामोशी, और जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं, उसे तूफान कहते हैं. और ऐसा एक ही देश है जिसमें मेहमानों को भी भगवान कहते हैं, मेहमानों को भी भगवान कहते हैं. आपल्या भारताला ना सोन्याची चिडिया म्हटलं जातं. का बरं? कारण आपल्या भारतासारखा समृद्ध कृषी प्रधान देश त्या काळी तर नव्हताच हो. म्हणूनच कदाचित इंग्रजांना भारतातून पाऊल बाहेर टाकताना खूप त्रास झाला असावा. 1857 चालू झालेला स्वतंत्र संग्राम, स्वतंत्र यज्ञ शेवटी 15 ऑगस्ट 1947 रोजी शांत झालं. 26 जानेवारी 1950 ला आपला भारत देश प्रजासत्ताक झाला. किती छान ना? पण तुम्हाला माहितीये, जरी भारत देश स्वतंत्र झाला असला तर तो कोणापासून स्वतंत्र झाला? या भारत भूमीवर राज्य करणाऱ्या इंग्रजांपासून, पण धर्मभेदापासून नाही, जाती भेदापासून नाही. ते कार्य तर अजूनही चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज यासारख्या अनेक समाजसेवकांनी प्रयत्न केले, अनेक नेत्यांनी प्रयत्न केले या भारताचं सुराज्य होण्यासाठी. पण खंत याची वाटते की अजूनही ते कार्य पूर्णत्वास गेले नाही. आजही ती हवी तशी प्रगती, तो हवा तसा स्वप्नातला भारत दिसत नाही. पूर्वी ना इनामापेक्षा इमानाला खूप महत्व होते, पण आता भ्रष्टाचाराशी मैत्री करून इमानदारी विसरून गेलो आपण.
भारताच्या सूर्याला आता गुन्हेगारीचं ग्रहण लावलंय आपण. पूर्वी पैका रुपया माहित होता, पण आता का पैसा माहित आहे. किती बदल झालाय. पण एक गोष्ट तर आहे ना की आपला भारत देश प्रजासत्ताक झाला. आपला भारतीयांच्या हातात सत्ता आहे. मग असं का होतं? 52 सेकंद राष्ट्रगीत म्हणून कोण राष्ट्रभक्त होत नाही. राष्ट्रभक्त म्हणतात ते राष्ट्र उभारीच्या भावनेने. राष्ट्रभक्त बनतात ते देशासाठी केलेल्या प्रत्येक प्रयत्नाने. भक्त बनतात ते कर्तव्य निष्ठेने. जरा स्वतःला प्रश्न विचारा, तुमच्यात हे गुण आहेत का? तुम्ही हे सगळं केलंय? आणि जर नसेल तर तुम्ही देशभक्त आहात का? सांगा. प्रत्येकाला एक प्रश्न पडायलाच हवा ना. एक ते देशभक्त आहेत जे सरहद्दीवर लढतात, स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता ते देशाचं रक्षण करतात. एक ते देशभक्त आहेत जे महामारीच्या काळातही कर्तव्य निष्ठेने राहतात. एक ते देशभक्त आहेत जे गुलामगिरी गुलामगिरीच काय, गुन्हेगारी कोणत्याही गुन्ह्यात कोणीही फसू नये, हे जाळं वाढू नये म्हणून दिवस रात्र प्रयत्न करतात. आणि सर्वांसोबत उपस्थित असणारे, आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी कार्यरत असणारे आपले शिक्षक हे देशभक्त आहेत. मग मित्रांनो सांगा, आपण कुठे कमी पडलो? आपला कुठे उल्लेख का बरं होत नाही? एकदा आपल्या व्यक्तित्वावरून एक नजर टाकायला काय हरकत आहे? नाही, आपण देशाचा देशभक्त म्हणून स्वतःचं स्टेटस लावतो ना, मग मनातही देशभक्ती रुजवा, मनातही देशभक्ती फुलवा. कारण ज्या दिवशी देशाची एका युवा पिढी सज्ज होईल, सज्ञ होईल, त्याच दिवशी भारत खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक होईल. त्याच दिवशी भारत खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक होईल. शेवटी जाताना एक इंग्रजी कविता आठवते, तिचा मराठीत अनुवाद सांगते. जे अशक्य वाटते ते स्वप्न मला पाहायचे, जे अशक्य वाटते ते स्वप्न मला पाहायचे. त्या शत्रूचा कोणी पराभव करू शकत नाही, त्या शत्रूला मला हरवायचे. कोणालाही दुःख सहन होत नाही असं दुःख मला सहन करायचंय. ज्या ठिकाणी धाडसी माणूस धाडस दाखवत नाही त्या ठिकाणी मला जाऊन धावायचंय. जेव्हा माझे शरीर थकतेल, हात थकलेल, पाय थकले, त्या ठिकाणी मला एव्हरेस्ट दिसतोय. मला प्रत्येक पाऊल त्या एव्हरेस्टच्या दिशेने टाकायचा आहे, मला तो सर गाठायचा आहे. सत्यासाठी झगडायचे, संघर्ष करायचा आहे. त्यासाठी कुठलाही प्रश्न विचारायचा नाही, कुठलाही थांबा घ्यायचा नाही. माझी नरकात जायची सुद्धा तयारी आहे. त्याला कारण मात्र स्वर्गीय असलं पाहिजे, त्याला कारण मात्र स्वर्गीय असलं पाहिजे.